हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत सार्वजनिक आरोग्य विभाग गट क संवर्गातील आरोग्यसेवा ठाणे या विभागांतर्गत विविध पदं, जवळपास चाळीस प्रकारच्या विविध पदांकरता भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झाली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया मेगा भरतीच्या आरोग्य विभागातील विविध जाहिरातीला यायला सुरुवात झाली असून या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण जालना जिल्ह्यातील जाहिरात पाहिली. आज आपण आता ठाणे जिल्ह्यातील जाहिरात पाहणार आहोत. कार्यक्रम प्रमुख उपसंचालक आरोग्यसेवा ठाणे यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील खालील नमूद रिक्त पदे भरण्याकरता खुल्या व मागासवर्गीय प्रवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यात महापरीक्षा पोर्टल यांच्यामार्फत अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने चोवीस दोन दोन हजार एकोणवीस रात्री दहापासून ते दहा तीन दोन हजार एकोणवीस रात्री बारा वाजेपर्यंत स्वीकारण्यात येतील. तसेच टपालाद्वारे, हस्तबटवड्याने अथवा कुरिअरने पाठवलेले अर्ज स्वीकारण्यात येणार नाहीत. संवर्गनिहाय भरावयाच्या पदांचा तपशील. गृहस्थपाल या ठिकाणी गृहस्थपालासाठी एक पद रिक्त आहे आणि ते सर्वसाधारण खुल्या गटासाठी आहे. भांडारणी वस्त्रपाल यासाठी शून्य पद आहेत. प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे आणि ग्रेड पे चार हजार दोनशे असणार आहे. यासाठी भजक एक, इमाव एक, ए सी बी सी एक, एकूण आठ पद आहेत. आपण एकूण आठ पदं पाहूया. सविस्तर जाहिरात तुम्ही पाहून या ठिकाणी पदसुद्धा पाहू शकता समांतर आरक्षण आणि सामाजिक आरक्षणानुसार. प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी एकूण पद आहेत चार. प्रयोगशाळा सहाय्यक एकूण पद आहेत दहा, दहा आणि तीन तेरा पद आहेत, सॉरी. क्ष किरण वैज्ञानिक अधिकारी एकूण दहा पद आहेत. रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी एकूण दोन पद आहेत. रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी एकूण शून्य पद आहेत. औषध निर्माण अधिकारी एकूण तेवीस पद आहेत. आहारतज्ज्ञ दोन पदं, ई सी जी तंत्रज्ञ शून्य, दंतयांत्रिकी शून्य, डायलिसिस तंत्रज्ञ तंत्रज्ञ शून्य, अधिपरिचारिका एकूण या ठिकाणी एकशे एकवीस पद आहेत. पहा, यामध्ये एकशे एकवीस पद असून अधिपरिचारिकेची नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे, ग्रेड पे एकूण चार हजार दोनशे रुपये असणार आहे. त्याच पद्धतीनं अधिपरिचारिका बारा ब मधील एकशे एकवीस पद आहेत. दूरध्वनी चालक एकूण पाच पदं आहेत. वाहन चालकाची एकूण दहा पदं आहेत. शिंपी एकूण तीन पदं, नळकारागीर एकूण तीन पदं आहेत. सुतार एकूण दोन पदं, पाठ्यनिर्देशिका शून्य पदं, आरोग्य परिचारिका शून्य, बालरुक्त बालरुग्णतज्ज्ञ परिचारिका शून्य, मनोरुग्ण परिचारिका शून्य, नेत्रचिकित्सा अधिकारी शून्य, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी शून्य, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष शून्य. त्याच पद्धतीनं आपण ज्या पदासाठी पद आहे तेच पाहूया. या ठिकाणी वॉर्डनची दोन पदं रिक्त आहेत, अभिलेखापाल एक पद, कनिष्ठ लिपिक एक पद, वीज तंत्री शून्य आहेत. त्याच पद्धतीने कनिष्ठ तंत्रज्ञ शून्य आहेत, कनिष्ठ यांत्रिक सहाय्यकसुद्धा शून्य आहेत, दंत आरोग्य शून्य, वीज तंत्री एक, सहाय्यक परिचारिका प्रसाविका अठरा पद आहेत, सांख्यिकी अन्वेषण शून्य, वरिष्ठ लिपिक पंधरा पद आहेत, फोरमन शून्य पद आहेत, सेवा अभियंता शून्य, वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक शून्य, त्याच पद्धतीने सामाजिक अधीक्षक शून्य. उपरोक्त दर्शवलेल्या पदसंख्येमध्ये वाढ किंवा घट होण्याची शक्यता आहे. स्पर्धात्मक परीक्षा स्थगित करणे, रद्द करणे, अंशतः बदल करणे, पदांच्या एकूण संख्येमध्ये बदल करण्याचे अधिकार आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांना राहतील. याबाबत कोणताही दावा करता येणार नाही. उक्त संवर्गातील रिक्त पदामध्ये आंतरमंडळ बदली, पदांचा आढावा, आंतरमंडळ समायोजन इत्यादी कारणामुळे पदसंख्येत व आरक्षण समांतर आरक्षण बदल होण्याची शक्यता आहे. म्हणजे या ठिकाणी पन्नास प्रकारची म्हणजे पन्नास विभागातील विविध पद आहेत. पहा, शैक्षणिक अर्हता आणि अनुभवसुद्धा या पन्नास पदांसाठी या ठिकाणी दिलेला आहे. या पन्नास पदांसाठी असणारा शैक्षणिक अर्हता आणि अनुभवसुद्धा तुम्ही जाहिरातीमध्ये पाहू शकता. अतिशय चांगल्या प्रकारची ही जाहिरात दिलेली असून फॉन्टचा काही प्रॉब्लेम असल्यामुळे या ठिकाणी डॉटेड डॉटेड उमटलेलं आहे. या पदांसाठी आपण सविस्तर जाहिरात पुन्हा एकदा महापरीक्षा पोर्टलवरती पा प्रसिद्ध झाल्यानंतर पदानुसार या ठिकाणी पात्रता किंवा अर्हता याविषयी माहिती आपण पाहणार आहोतच. त्याच पद्धतीनं सद्यस्थितीला आपण या पदसंख्येच्या बाबतीत शैक्षणिक अर्हता आणि या ठिकाणी गृहवस्त्रपाल जे होतं त्यासाठी दहावी परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि have previous experience in housekeeping या ठिकाणी अगोदरचा अनुभवसुद्धा आवश्यक आहे. भांडारणी वस्त्रपाल यासाठी सुद्धा have passed secondary school certificate examination conducted a divisional board under the Maharashtra Secondary and Higher Secondary Boards Act, have previous experience म्हणजे या ठिकाणी अनुभवसुद्धा आवश्यक आहे, दहावी पास असणं आवश्यक आहे. Have passed government concerned certificate examination in Marathi typing with speed thirty word म्हणजे या ठिकाणी स्पीडचं सुद्धा लिमिट आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता डिटेलमध्ये विविध पदांसाठी वेगवेगळ्या प्रकारची ही पात्रता असून तुम्ही पात्र असलेल्या किंवा विविध पदांकरता जी काही जागा रिक्त आहेत यानुसार पात्र असलेल्या पदांकरता या ठिकाणी जाहिरात पाहून तुम्ही अर्ज करायला विसरू नका, कारण एकूण पन्नास प्रकारची पदं आहेत आणि या पन्नास प्रकारच्या पदांची पात्रता सांगावायची म्हटली तर बरीच मोठ्या प्रमाणावरती किंवा बरीच मोठी व्हिडिओ तयार होईल. त्यामुळं ह्या व्हिडिओची जाहिरात डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी link देणार आहे आणि लिंकवरती जाऊन ही जाहिरात डाउनलोड करून घ्या मित्रांनो, आणि त्या ठिकाणी तुम्ही या उमेदवारांनी पात्रता पाहायला विसरू नका. लक्षात ठेवा मित्रांनो, पन्नास प्रकारची विविध पदं ह्या आरोग्य खात्यामार्फत भरली जाणार आहेत. म्हणजे विविध विभागातील पन्नास प्रकारचे विभाग आहेत आणि या विभागांतर्गत पदं वेगवेगळ्या स्वरूपाचे आहेत. जवळपास ठाणे जिल्ह्यामध्ये पाचशेच्या जवळपास ही जाहिरात आलेली आहे. अशीच जाहिरात सर्व जिल्ह्यामध्ये येणार आहे, यात कोणतीही शंका नाही. त्यामुळं जवळपास आरोग्य विभागातील अगोदरच मी तुम्हाला सांगितलेलं आहे बऱ्याच व्हिडिओमध्ये की दहा हजाराच्या आसपास ही पदभरती होणार आहे. सामान्य सूचना पाहूया. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. उमेदवाराला मराठी भाषेचे पुरेसे ज्ञान आवश्यक राहील. त्याच पद्धतीने उमेदवाराला नियमानुसार मराठी व हिंदी भाषेच्या परीक्षा त्याने अगोदरच उत्तीर्ण केलेल्या नसतील तर निवड झालेल्या उमेदवारांना एकदर्थ मंडळाची मराठी हिंदी भाषा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. भरती प्रक्रिया शुल्क खुला प्रवर्ग पाचशे आणि राखीव तीनशे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी W W W dot Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर लॉग इन करावे लागेल. उमेदवाराने आपल्या उजव्या बाजूला सूचना किंवा इतर ऑप्शन असतील ते पाहून अर्ज वाचून या ठिकाणी या सूचनांचं व्यवस्थितरित्या अवलोकन करून अर्ज करायला विसरू नका. जवळपास ही पन्नास पदं आहेत, चोपन्न पदं आहेत सॉरी, या चोपन्न पदांकरता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्याच पद्धतीनं अंतिम अर्ज करण्याचा दिनांक आहे दहा मार्च दोन हजार एकोणवीस. त्या अगोदर या ठिकाणी अर्ज करायला विसरू नका. परीक्षेचं स्वरूप पाहूया. गट क पदाकरता दोनशे गुणांची संगणीकृत पद्धतीने परीक्षा होईल. सदरच्या परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नात जास्तीत जास्त दोन गुण ठेवण्यात येतील. वरिष्ठ लिपिक व कनिष्ठ लिपिक पदासाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयावरील प्रश्नाकरता प्रत्येकी पन्नास गुण याप्रमाणे दोनशे गुणांची प्रश्नपत्रिका राहील. तांत्रिक संवर्गातील पदाकरता मराठी, इंग्रजी, सामान्य बौद्धिक चाचणी या विषयावरील प्रश्नाकरता प्रत्येकी तीस गुण याप्रमाणे एकशे वीस गुणांची व ऐंशी गुण विषयाधारित प्रश्नाशी दोनशे गुणांची परीक्षा घेण्यात येईल. वाहनचालक पदाकरता लेखी परीक्षा दोनशे गुणांची व व्यावसायिक चाचणी चाळीस गुणांची घेण्यात येईल. गट क संवर्गातील पदाकरता परीक्षेचा कालावधी दोन तास राहील. विभागांतर्गत क्षेत्रीय कार्यालयामधील एका संवर्गाची परीक्षा ही संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळी होणार असल्याने उमेदवारांनी कोणत्या कार्यालयाकरता अर्ज करावा ही उमेदवाराची निवड राहील.
निवड पद्धत: उमेदवाराची निवड लेखी परीक्षेत मिळणाऱ्या गुणांच्या आधारे गुणानुक्रमे करण्यात येणार आहे. त्यासाठी किमान पंचेचाळीस टक्के गुण आवश्यक आहेत. यासाठी सविस्तर जाहिरात तुम्हाला W W W dot Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर किंवा वि आरोग्य विभागाच्या आरोग्य dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहायला मिळणार आहे. त्याच पद्धतीने या जाहिरातीविषयी काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला सुद्धा विसरू नका. लक्षात ठेवा मित्रांनो, मेगा भरतीच्या जाहिरातीला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती सुरुवात झालेली असून आता ठाणे जिल्हा दुसऱ्या क्रमांकाची जाहिरात आपल्या हाती पडत आहेत. आरोग्य विभागातील जाहिरात क्रमांक दोन, जवळपास पाचशेच्या घरात या ठिकाणी रिक्त पद असून विविध चोपन्न प्रकारच्या संवर्गातील ही पद आहेत आणि एकवीस दोन दोन हजार एकोणीस म्हणजे आजच ही जाहिरात प्रसिद्ध झालेली असून या जाहिरातीचे अपडेटसुद्धा तुम्हाला मी आजच या ठिकाणी देत आहे. म्हणजे अतिशय चांगल्या प्रकारचा आणि लेटेस्ट अपडेट या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला त्वरित देण्याचा एक प्रयत्न करत आहे. त्यासाठी असे अपडेट जर तुम्हाला मिळवायचे असतील तर आमच्या चॅनल अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याच पद्धतीने ही व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.